मुंबईतला किंवा मुंबईजवळचा मतदारसंघ म्हटलं की त्याला आपसुकच एक व्हेटेज येतं. त्यामुळे मुंबईतल्या जागा आपल्याच पदरात पडाव्यात यासाठी प्रत्येकच राजकीय पक्षात घासाघीस सुरू असते. bhivandi loksabha मतदारसंघ म्हणूनच सर्वात जास्त महत्त्वाचा ठरतो. ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यातील काही भाग बनून बनलेला भिवंडी मतदारसंघ हा तसा 2009 साली अस्तित्वात आला. मुस्लिम, आगरी कोळी समाजाचा आकडा सर्वाधिक असल्याने काँग्रेसला इथं लीड घेणं सोपं गेलं आणि काँग्रेसला भिवंडीतून खासदार पाठवण्याचा पहिला मान मिळाला. मात्र नंतर मोदी लाटेत कपिल पाटील यांनी हे समीकरणच बदलून टाकत सलग 2 टर्म या मतदारसंघावर आपलं निर्विवाद वर्चस्व कायम ठेवलं. म्हणजेच आतापर्यंतच्या लढतीत भाजप वर्सेस काँग्रेस अशी थेट लढत होऊनही भाजप इथं वरचढ ठरताना दिसून येते. मुंबईत भाजपचा जो एकमेव खासदार आहे त्या याच भिवंडीची मात्र आता sharad pawar आंनी कोंडी केली आहे. काँग्रेसच्या हक्काची असणारी ही जागा आपल्याकडे खेचून आणत बाळ्यामामांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा घाट पवारांनी घातलाय. म्हणूनच यंदाच्या निवडणुकीत भिवंडीत भाजपला पवार टफ फाईट देतील का? भिवंडीची राजकीय गणितं नेमकी कशाच्या आधारावर ठरतात? कपिल पाटील भिवंडीतून सलग तिसऱ्यांदा खासदार होत नवा इतिहास रचतील का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी क्रांती आणि हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. bhivandi loksabha मतदारसंघात लोकसभेसाठी पहिली निवडणूक 1962 साली झाली. त्यावेळी काँग्रेसचे यशवंतराव मुकणे हे या मतदारसंघाचे पहिले खासदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर पुन्हा 1967 आणि 1971 मध्येही इथं काँग्रेसचेच खासदार निवडून आले. त्यावेळी सोनूभाऊ बसवंत आणि वैजनाथ धामणकर यांना मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. पण 1971च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर 2004च्या सार्वत्रिक निवडणुकांपर्यंत bhivandi loksabha मतदारसंघ अस्तित्वात नव्हता. 2009 मध्ये पुन्हा हा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि सुरेश तावरे हे काँग्रेसचे इथले चौथे खासदार म्हणून लोकसभेत पोहोचले. पण त्यानंतर 2014 आणि 2019 अशा सलग 2 निवडणुकांमध्ये कपिल यांच्या रूपानं भाजपला या मतदारसंघात विजय मिळवण्यात यश आलं. त्यामुळे 2024ला पुन्हा घोडं मैदान मारून हॅट्रिक करण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. भिवंडीतील अलीकडच्या लढतीतही फार इंटरेस्टिंग असल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसच्या सुरेश तावरे यांनी 2009 मध्ये काँग्रेसला पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये यश मिळवून दिलं होतं. पण 2014 मध्ये पक्षानं त्यांना तिकीट दिलं नाही आणि कपिल पाटील विजयी झाले. 2019 मध्ये भाजपनं कपिल पाटील यांना पुन्हा मैदानामध्ये उतरवलं. त्यावेळी काँग्रेसनंही सुरेश तावरे यांच्या माध्यमातून भाजपसमोर कडवं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही.
या निवडणुकीत कपिल पाटील यांनी पुन्हा एकदा विजय मिळवत सुरेश तावरेंना पराभूत केलं. सुमारे 1.5 लाखाहून अधिकच्या मताधिक्यानं कपिल पाटील इथून विजयी ठरले. लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत या ठिकाणच्या 6 पैकी 2 मतदारसंघात शिवसेना, 2 मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस सपाचे प्रत्येकी एक आमदार विजयी झाले. खासदार कपिल पाटील यांना 2021 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळालं. पंचायती राज मंत्रालयाच्या कारभाराची जबाबदारी त्यांना मिळाली. शिवसेनेबरोबर भाजपचा सुरू असलेला संघर्ष पाहता त्यावेळी भाजपची मतदारसंघातली शक्ती वाढवण्यासाठी पाटील यांना मंत्रिपद दिलं असं सांगितलं जातं. पण सध्या शिंदे गट भाजपबरोबरच असल्यानं महायुतीची ताकद चांगलीच वाढली असल्याचं पाहायला मिळतं. भाजपनं आपल्या हक्काची ही जागा कायम ठेवत पुन्हा एकदा कपिल पाटील यांच्यावरच विश्वास ठेवला आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत ही जागा sharad pawar गटाला सुटल्याने इथून बाळ्या मामा उर्फ suresh mhatre यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं आहे. भिवंडीत पहिल्यांदाच भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना होणार असल्यानं या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून असणार आहे. भिवंडी मतदारसंघातील मतदारांच्या संख्येचा विचार करता या ठिकाणी मुस्लिम मतदारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे समाजवादी पार्टी आणि MIM यांची भूमिकाही या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांची भूमिका स्पष्ट झाल्यानंतर भिवंडीत कुणाचं पारडं जड आहे याची थोडीफार क्लिअरिटी आपल्याला येऊ शकते. त्यामुळे भाजपच्या या बालेकिल्ल्याला बाळ्यामामाच्या मदतीने sharad pawar खिंडार पाडणार का? भिवंडीचा यंदाचा खासदार कोण? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.